हाय हॅलो नमस्कार, मी मधुरा, मधुरा सावजी किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी आहे Holi special Saoji Sukha Chana Masala आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया.
काळे चणे दोनशे ग्राम, दोन कांदे, तमालपत्र दोन, धने पावडर एक चमचा, मीठ चवीपुरतं, अद्रक लसूण पेस्ट थोडीशी, गरम मसाला अर्धा चमचा, तिखट दोन चमचे, हळद पाव चमचा, मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा. तर आता हे चणे आपल्याला कमीत कमी सात ते आठ तास भिजत घालायचे होते. मी हे रात्रीच भिजत घालून घेतलेले होते. आता ह्याला आपण कुकरच्या डब्यात काढून घेऊया आणि हा कुकरचा डब्बा कुकरमध्ये लावून घेऊया. पण लक्षात असू द्या की इथे चण्यामध्ये आपल्याला पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, चण्याच्या वरपर्यंतच पाणी घालायचं आहे. तर आता यात पाणी घालून झालेलं आहे. आता हा कुकरचा डब्बा कुकरमध्ये लावून कुकरचं झाकण लावून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून आपण या कुकरच्या मीडियम हीटवर तीन शिट्ट्या काढून घेऊया. चला तर हा कुकर गॅसवर ठेवून देऊया आता. तर आता आपला कुकर इथे झालेला आहे, कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आता उघडून चेक करूया की आपले चणे किती प्रमाणात शिजलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की चणे आपले प्रॉ प्रॉपर कुक झालेले आहेत. आपल्याला ओव्हर कुक करायचे नाही आहेत, इथे नव्वद ते पंच्याण्णव टक्के इतके शिजवायचे आहेत. आता गॅसवर कढई ठेवून आपण ह्यात चार टेबलस्पून तेल घालूया. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल तापलेलं आहे, यात तमालपत्र घालूया आता. आता आपल्याला ह्यातच जिरे मोहरी घालायचं आहे. मोहरी घालूया अर्धा चमचा, त्याचबरोबर जिरेही घालून घेऊ अर्धा चमचा. जिरे मोहरी छान झालेला आहे. आता आता ह्यात आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला इथे उभा चिरून घ्यायचा आहे आणि छान सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे. चला तर आता कांदा परतून घेऊया. कांदा इथे आपल्याला खूप लाल होईस्तोवर नाही परतायचा आहे. आता कढीपत्ता घालून घेऊया यात.
आता थोडी एक ते दीड चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊ. या अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये मी कोथिंबीर घालून वाटून घेतलेलं होतं. आता ही पेस्ट कांद्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेली आहे कांद्यासोबत अद्रक लसूणची पेस्ट. आता ह्यात आपण घालूया सुके मसाले. यात सर्वप्रथम आपल्याला घालायची आहे पाव चमचा हळद. हळद घालून झालेली आहे. आता ह्यातच आपल्याला घालायचं आहे तिखट. तिखट घालून घेऊया आपण दोन चमचे. दोन चमचे तिखट घालायचं आहे. तिखट घालून झालेलं आहे. आता धने पावडर घालायची आहे एक चमचा. आता ह्यात घालूया आपण चवीनुसार मीठ. मी एक चमचा मीठ घातलेला आहे. आता गरम मसाला घालूया अर्धा चमचा. हा गरम मसाला मी घरीच बनवून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान मिक्स करायचे आहेत. छान मिक्स करून झालेला आहे. बघू शकता तुम्ही मसाल्याचा रंग किती छान दिसतो आहे. आता ह्यातच आपल्याला घालायचे आहे चणे. पण लक्षात असू द्या की आपल्याला फक्त इथे चणेच घालायचे आहे, चण्यासोबत असलेलं पाणी घालायचं नाही आहे आणि या पाण्याचा वापर आपल्याला नंतर करायचा आहे. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. आता हे चणे या मसाल्यासोबत छान मिक्स करून घेऊ आणि झाकण घालून याला एक मिनिटापर्यंत शिजवून घेऊ. आता एक मिनिटपर्यंत याला शिजवून झालेलं आहे. थोडं मिक्स करून घेऊ. चण्याला छान रंग आलेला आहे. आता घालायचं आहे आपल्याला पाणी, पण लक्षात असू द्या की आपल्याला पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे. पाव ग्लास इतकंच पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला हे चणे सुके करायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला इथे पाणी घालताना थोडी दक्षता घ्यायची आहे. पाणी घालून झालेलं आहे आणि आता छान याला मिक्स करूया. पाणी घातल्यानंतर याला परत झाकण घालून आपल्याला चार ते पाच मिनिटे शिजू द्यायचं आहे. चार ते पाच मिनिटं शिजवून झालेलं आहे. आता यात आपण घालूया काळा मसाला. काळा मसाला घालून परत याला अर्धा ते एक मिनिटं झाकण घालून शिजू द्यायचं आहे.
तर आता झाकण घालून याला अर्धा ते एक मिनटं शिजू देऊ. आता हे झालेलं आहे, झाकण काढून बघूया आपण. आणि आता आपला हा चणा मसाला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे, सुगंधही मस्त पसरलेला आहे. चला तर आता यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया. मस्तपैकी कोथिंबीर घालून घेऊया याच्यावरती. मस्त झणझणीत झालेला आहे हा चना मसाला. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. थोडं मिक्स करून घेऊया आणि आता याला सर्विंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूया. तर असा हा प्युअर ऑथेंटिक सावजी सुखा चना मसाला तयार झालेला आहे. Madhura'sSaojiKitchen या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.